प्रत्येक पदार्थाला आपली स्वतःची एक चव असते आणि एकाच प्रकारच्या भाजीला करण्याच्या पद्धतीनुसार त्या पदार्थाला चव येते. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गावरान पद्धतीचं खारं वांगं. चला तर मग बघूया की ही रेसिपी कशी केली जाते. तत्पूर्वी माझे एक निवेदन आहे की SameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. गावरान पद्धतीचं वांगं बनवण्यासाठी ती मी 500 ग्रॅम कोवळी वांगी घेतलेली आहे. इथे ही हिरवीगार वांगी आणि त्यांना असलेले काटे हे बघून आपण ती वांगी घ्यायची आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण इथे वांग्यांना असलेले काटे काढून घ्यायचे आहेत. त्याचसोबत देठाचा भागही मी इथे कापून घेतलेला आहे. काहींना वांग्याच्या भाजीसोबत वांग्याचं देठही खायला खूप आवडतं, तर इथे देठ न काढता फक्त काटे काढले तरीही चालेल. आता अशा पद्धतीने एक एक करून मी सर्व वांग्यांचे देठ आणि काटे काढून घेतलेले आहेत. काटे मात्र आवर्जून सर्व काढायचे आहेत, जेणेकरून खाताना ती दातात किंवा जिभेला टोचणार नाहीत. आता इथे वांग्यांना 4 फोडींमध्ये कापून घेतलेले आहे आणि फोडींना जरा आपण खोलून पाहायचे आहेत की वांगी किडलेली आहेत किंवा नाही, हे पण आपल्याला समजतं. कापून झालेली वांगी मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून पुढील सारण करण्यासाठी वळूयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वप्रथम धणे घेतलेले आहेत आणि धणे मी इथे भाजून घेतलेले आहेत. त्याचसोबत खडा मसाला घेतलेला आहे. इथे मी 4 ते 5 मिरी आणि 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. साधारणतः अर्धी वाटी खोबरे मी मंद आचेवर तव्यावर गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य जाडसर स्वरूपात मी इथे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी साधारणतः 2 मोठे चमचे भाजलेलं तीळ घेतलेलं आहे. तिळाचं प्रमाण तुम्ही जास्त कमीही करू शकता. त्याच्यानंतर मूठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचसोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तिखट असलेल्या 2 ते 3 मिरचींचे तुकडे मी इथे घेतलेले आहेत. तेही मिक्सरच्या भांड्यात मी भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर आणि थोडा गोडा मसाला इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर भाजीला चव येण्यासाठी कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे. चवीसाठी जे मीठ वापरतो ते मी इथे सारणमध्येच टाकणार आहे, जेणेकरून सारणला एकसारखी अशी चव येते. चिमूटभर हळद घेत इथे आपण हे सारण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सारण जरा जाडसर स्वरूपात मी ते बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सारण जे आहे ते मी एका भांड्यात काढून घेत आहे आणि आता इथे आपल्याला जे चिरून घेतलेले वांगे होते त्यांच्यामध्ये बनवलेलं सारण भरून घ्यायचं आहे. आता एक एक करून कापून घेतलेल्या वांग्यांमध्ये हे वाटण जे आहे ते भरून घेत आहे. अगदी खोलवरपर्यंत केलेल्या फोडींमध्ये आपण हे वाटण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि छान दाबून भरल्यामुळे तेलात किंवा पाण्यात परतवल्यानंतर सुद्धा हे सारण बाहेर येत नाही. अशाच पद्धतीने मी सर्व वांग्यांमध्ये हे वाटण जे आहे ते मी भरून घेतलेले आहे. आणि इथे ही रेसिपी मी कढईत करणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ही कुकरमध्येही करू शकतात. पाण्याचा वापर न करता फक्त वाफेवर जर ही भाजी केली तर साधारणतः 2 ते 3 दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता. शिल्लक राहिलेलं वाटण ग्रेव्हीसाठी वापरूयात. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल कडकडीत तापल्यानंतर मी इथे अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी 10 ते 15 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. फोडणी कढीपत्ता छान फ्राय होऊन कुरकुरीत झाल्यानंतर भरून घेतलेली जी वांगी आहेत आपण या तेलामध्ये सोडायची आहेत. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि सर्व वांगी मी इथे तेलात सोडत आहे. अशा पद्धतीने वाटण बनवलेले खारे वांगे तुम्ही बनवून बघा, अतिशय उत्तम चवीची ही रेसिपी इथे होत आहे. तुम्हाला हवे असल्यास इथे पाणी न वापरता फक्त तेलावर आणि वाफेवर ही वांगी तुम्ही शिजवून घेऊ शकतात. आता उरलेलं सारण मी ग्रेव्हीसाठी इथे टाकत आहे आणि वांगे खाली लागू नयेत म्हणून चमच्याच्या साहाय्याने यांना आपल्याला परतवून घ्यायचं आहे. साधारणतः हलके डाग येईपर्यंत आपल्याला इथे वांगे परतवून घ्यायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे आणि 1 ते 1.5 मिनिटांसाठी मी वांगे परतवून घेतलेले आहेत. वाटण बनवण्यासाठी सर्व साहित्य आपण आधीच भाजून घेतलेले असल्यामुळे इथे मसाले जास्त परतवण्याची गरज नाही.
आता इथे भाजीमध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी सोडायचे आहे. मी वरून पाणी टाकण्यासाठी नेहमी गरम पाण्याचा वापर करते, ज्याच्यामुळे भाजीची चव जी आहे ती मेंटेन राहते. कोणत्याही पदार्थात वरून वापरण्यासाठी पाणी थंड जर वापरले तर आपल्याला हवी अशी चव पदार्थाला येत नाही. इथे भाजी तुम्हाला कशासोबत खायची आहे त्यानुसार भाजीमध्ये पाणी टाकायचे आहे. ही रेसिपी भाकरी आणि पोळी या दोन्हीसोबत छान लागते, परंतु मी इथे भाकरीसोबत बनवणार आहे म्हणून थोडे पाणी जास्त टाकत आहे. त्याचसोबत वांगे शिजण्यासाठी काही पाणी लागेल म्हणून त्या हिशोबाने मी इथे पाणी टाकलं आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि ग्रेव्हीमध्ये वांगी व्यवस्थित एकजीव होण्यासाठी चमच्याच्या साहाय्याने मी ते मिक्स करून घेतलेले आहेत. वांगी कोवळी असल्यामुळे 5 ते 6 मिनिटात ती शिजून तयार होतील. 5 मिनिटं झाकल्यानंतर आपली ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. तत्पूर्वी आपण एक वांगं काढून बघायचं आहे आणि त्याचं देठ जे आहे ते आपल्याला दाबून बघायचं आहे, जेणेकरून रेसिपीत वापरलेलं वांगं जे आहे ते शिजलं की नाही ते समजेल. तर इथे मी एका वांग्याचं देठ हे दाबून पाहिलेलं आहे. तर इथे रेसिपी तयार झालेली आहे. मसाले वापरून बनवलेल्या वाटणमुळे भाजीला छान सुगंध असा सुटलेला आहे. मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास घरी नक्की ट्राय करून बघा. वाटणमध्ये मी आधी कोथिंबीर वापरलेली होती, तुम्हाला हवी असल्यास वरून कोथिंबीर टाकू शकतात. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकत आहे. आणि आता गावरान पद्धतीचं खारं वांगं ही रेसिपी तयार झालेली आहे. आता ती आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नाविन्यपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. वेळात वेळ काढून SameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.